नमस्कार मंडळी, Cooking With Aruna या माझ्या YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खूपच पौष्टिक आणि हिवाळ्यात खास खाल्ले जाणारे तीळ आणि बेसनचे हेल्दी लाडू किंवा बर्फी. सर्वात आधी मी एक वाटी सफेद तीळ घेतले आहेत आणि ते छान परतून घेतले आहेत. हलका सोनेरी रंग आला की ते एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवा. यानंतर मी एका पॅनमध्ये एक वाटी तूप आणि एक वाटी बेसन घेतले. बेसन छान भाजून घ्यायचे. रंग सोनेरी आणि सुगंध आला की ते मिश्रणही थंड होण्यासाठी बाजूला ठेवा. अशा प्रकारे ते स्ट्रक्चर झालं पाहिजे. बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की मी कशा प्रकारे ते बेसन भाजून घेतलेलं आहे. बघा, आता तुम्ही बघू शकता मी हे तीळ जे भाजले आहे, थंड झालेले आहेत, ते तीळ मी कसे बारीक करते आणि कशा प्रकारे बारीक करते, किती बारीक करते हे तुमच्या लक्षात येईल. तर तुम्हाला खाण्या खाताना कळेल की तिळाची टेस्ट. आता मी हे मिक्सरमध्ये लावते, बघा कसं जाडं मोठं करते ते, मग तुमच्या लक्षात येईल की किती बारीक करायचे आहे ते. हे बघा, जाडं मोठं केलं मी, जास्त बारीक नाही आणि जास्त जाड नाही. आता मी इथे एक वाटी गूळ घेतला आहे आणि त्यात थोडी वेलची पावडर घातली आहे. गूळ हलका गरम करून वितळून घ्या, पण जास्त उकळू नका. आणि त्या वितळलेल्या गुळात आपण वाटलेले तीळ आणि भाजलेलं बेसन घालून सर्व छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. ते पूर्ण एकजीव झाल्याशिवाय त्याची टेस्ट तुम्हाला भेटणार नाही. त्यामुळे ते पूर्ण एकजीव करण्यासाठी तुम्हाला सतत तुमच्या हातातला जो चम्मच असेल तो चमच्याने तुम्हाला तो हलवायचा आहे. त्याच्यानंतरच तो एकजीव होणार. आणि मग एका प्लेटीमध्ये किंवा एखाद्या बाऊलमध्ये काढून ते डब्यात सेट करून घ्यायचं आहे. सेट झाल्यानंतर सेट झाल्यानंतर तुम्ही मला दिसतंय तसा बर्फीचा शेपमध्ये कट करू शकता किंवा आवडत असेल तर तुम्ही लाडू देखील. तर मित्रांनो, तयार आहे तीळ बेसन बर्फी लाडू. कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.